एनडीएची पहिली एकशे पंच्याण्णव जणांची यादी पण घोषित केली आणि त्यामुळे निवडणुकांची पूर्वतयारी जी कुठली निवडणूक होण्याच्या दुसऱ्या दिवसापासून आम्ही सुरू करतो ती पूर्वतयारी जरी खूप आधीपासून झाली असली तरी सुद्धा आचारसंहिता कुठल्याही क्षणी लागेल निवडणुकांचं वेळापत्रक कुठल्याही क्षणी घोषित होईल त्यामुळे लोकसभा वाईज बैठक घ्यावी महायुतीतला समन्वय नीट साधला जावा करावे न करावे डूज अँड डोन्स याची नीट मांडणी नी करावी प्रचाराचे मुद्दे कोणते प्रचाराचे कोणते मुद्दे नाही याची सगळ्यांना स्पष्टता द्यावी यासाठी देशभरामध्ये दे तीन लोकसभांचा एक प्रश्न अशी जवळजवळ एकशे पासष्ट क्लस्टर जे निर्माण झाली त्यातलं हे क्लस्टर जे आहे की ज्याच्यामध्ये बारामती लोकसभा शिरूर लोकसभा आणि पुणे लोकसभा अशा तीन लोकसभा येतात त्यांची आज महायुतीतल्या सर्व पक्षांच्या प्रमुख नेत्यांची दीड दीड तास सकाळपासून तिन्ही बैठका झाल्या पहिली बैठक बारामती लोकसभेची झाली नंतरची बैठक शिरूर लोकसभेची झाली आणि आता जस्ट पुणे लोकसभेची बैठक पूर्ण झाली सगळ्यात पक्षांचे सगळे अपेक्षित प्रमुख नेते आज मनसरला राष्ट्रवादीची मोठी सभा असतानाही ती सभा अटेंड करून सुद्धा सर्व प्रमुख नेते उपस्थित राहिले त्यातल्या काही प्रमुख नेत्यांचा उल्लेख करायचा झाला तर शिवसेनेचे संजय माशेलकरजी जे सचिवही आहेत आणि सोलापूर आणि पुण्याचे संपर्क प्रमुख आहेत राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष प्रदीप शहर अध्यक्ष दीपक मानकरजी राष्ट्रवादीच्या नेत्या आणि महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीदाई साखरकर भारतीय जनता पार्टीचे राज्याचे सरचिटणीस मुरलीधरांना मोहोळ शहराचे अध्यक्ष धीरजी घाटे आमदारांमध्ये आमचे सर्व आमदार माधुरीदा विसाळ सिद्धार्थ शेगोळे अशी सगळी मंडळी त्या बैठकीला जी अपेक्षित होती साधारणतः एक चार पाच नेते प्रत्येक पक्षाचे असे म्हणून एक चाळीस पन्नास चाळीस पन्नास चाळीस पन्नासची बैठक झाली खूप चांगल्या वातावरणात बैठक झाली त्यामुळे तुम्हाला देण्यासाठी कोणती यूज नाही उत्तम झाली बैठक आणि एक दिलाने सगळ्यांनी काम करायचं असं ठरवलंय आता इतकी चांगली बैठक झाली त्यामुळे सांगण्यासारखं काही नाही तुम्हाला प्रश्न विचारण्यासारखं काही असेल तर विचार एक दिलाची बैठक झाली असेल मुंडेपर्यंतची बैठक सुरू असताना ती खटकलेली गोष्ट कुटुंब प्रमुखाला सांगणं हेच स्वाभावट नॅचरल हे तर अनेक पक्ष एकत्र आले त्या पक्षामध्ये अशी एखादी गोष्ट खटकली तर ती सांगण्या सा सांगण्याचं स्वातंत्र्य आहे सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे आमचे तीन नेते असे आहेत की ते अशा प्रकारच्या प्रत्येक तक्रार म्हणा भीती म्हणा सूचना म्हणा याची तक्रार घेण्यासाठी समर्थ आहे सुरक्षेची मागणी करणं कुटुंबातलं वातावरण चांगलं याचं लक्ष असं आहे की आज दिवसभरामध्ये अठ्ठावीस चांगल्या गोष्टी आमच्या झाल्या एका गोष्टीला कसं धरू तरी ते आम्ही एकमेकांमध्ये बसून हो ते मतभेद परंतु मतभेदान याबाबत सगळ्यांचं एकमत आणि त्यामुळे मी आमच्या बैठकीत अगदी उदाहरण दिलं की वेगवेगळ्या कारणाने एकत्र असलेली कुटुंब सुद्धा विभक्त होतात आणि घरातल्या एखाद्या मोठ्या लग्नाला एकत्र येतात लग्न पार पडतात आणि लग्न पार पडल्यानंतर पुन्हा आपल्या घरी निघून जातात एखाद्या वेळेस त्या लग्नामध्ये पुन्हा आपण एकत्र राहूया असाही विचार डेव्हलप होतो त्यामुळे लोकसभेची निवडणूक नावाचं आम्हा सगळ्यांच्या म्हणून घरात असणार जे लग्न आहे त्याच्यामध्ये सगळे मनभेद मतभेद बाजूला ठेवून काही करून या देशामध्ये चारशे लोकसभेच्या जागा पार करणार विजय मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करणं याबाबत सगळ्यांचं एक मत आहे विधानसभेच्या पहिलं सिनियर असं म्हटलंच नाही पत्रकार पत्रकार ह्यासाठीच व्हायचं असत की ज्याची हळूहळू बुद्धी की तल्लप होते की त्याला प्रत्येक वाक्यातून एक वेगळा श्लेष काढता येईल त्यामुळे मी असं म्हटलंच नाही तर माझ्याकडून बिलकुल घालवता की लोकसभेत तर वेळ होती मी एक उपमा दिली की वेगवेगळी मतं आणि त्यामुळे वेगवेगळी घरं असणारे लग्नामध्ये एक दिलाने लग्न पार उमेदवाराबद्दल चर्चा करण्याचा आम्हाला अधिकारच नाही उमेदवाराबद्दल सूचना करण्याचे स्वातंत्र्य आम्हाला आहे तर आजच्या बैठकीत मला उमेदवार विषयच नव्हता आजच्या बैठकीमध्ये पहिली लोकसभा स्तरावर बैठक करूया सगळेच आमचे प्रवास चालले आम्ही जण जणांना विधानसभा राहणार आणि मग विधानसभेच्या पुढे मात्र विधानसभेच्या नेत्यांनी ने खाली रूत पर्यंत जावं मान्य मोदीजींनी आम्हाला सगळ्यांना परवा दिल्लीला झालेलं राष्ट्रीय बैठकीत आवाहन केलेलं आहे की तीनशे सत्तर कलम रद्द झालं तुम्हाला सगळ्यांना आनंद झाला काश्मीर भारतात राहणार याची खात्री पडली तीनशे सत्तर कलम नावाचा सिनेमा पाहिलं लक्षात तीनशे सत्तर कलम रद्द झाल्यानंतर काश्मीरमध्ये केवढी प्रगती झाली सिनेमा पाहताना आपण सद्गतीच होतो मोदीजी असं म्हणाले की हे करण्याबद्दल माझं अभिनंदन करताना प्रत्येक बुथ आहे त्या मतांव्यतिरिक्त तीनशे सत्तर मतं जास्त मिळवण्याचा प्रयत्न करा आता तिथे ऑलरेडी जो एकूत असतो आणि पाचशे मतं पडतात तिथे तीनशे सत्तर इम्प्रॅक्टिकल आहे त्यात तेवढी मतं पण नसतात ना एक हजार मतं असतात दोनशे नसतातच मृत झालेले असतात असतात त्यामुळे थोडक्यात त्यांनी असं म्हटलं की तीनशे सत्तर मतं की नव्याने प्रत्येक बूथवर जोडा त्यालाच त्यांनी त्या तीनशे सत्तरला तीनशे सत्तर जागा नावाचंही भाविक अपील केले आहे त्यात तीनशे सत्तरला त्यांनी प्रत्येक बुथवर तीनशे सत्तर मतं जोडा असं अपील केलं आहे आणि प्रत्येक बुथवर जर आम्ही सगळ्या पक्षांनी आपली मतं काढली तरी भाऊ चारशे सत्तर होती चारशे सत्तर साधं होता मला सिद्धार्थ शिरोळत गेले मला सिद्धार्थ शिरोळे तू कौतुक वाटत की तो असं सार्थक काही विश्लेषण करत असतो पण दादा आपले सी बूथ आता ए झाले मलाही कळत नाही म्हटलं कसे झाले जादू झाले काही सी बूथ का होते तर तिथे राष्ट्रवादीची मतं होती आता ते आपल्याकडे आले सी बूथ आपले बी झाले ए झाले माझ्या लक्षात नाही आलं म्हणजे सगळ्या अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस लोकसभा होते दादा नाही विषय राज्यात प्रत्येक गावागावातून लोकसभेला उमेदवार तर अशा पद्धतीने उमेदवार उभे दिल्यानंतर कशी अडचण होऊ शकते सर्व आहे असं आहे की अशा विषयांचा विचार करण्यासाठी निवडणूक आयोग खूप समर्थ आहे त्यामुळे अशा विषयावर आम्ही विचार तरी यशाला करायचं आणि उत्तर कशाला ते म्हणतात तुम्ही उत्तम संधी दिली या विषयावर बोलण्याची असं आहे की सुरुवात झाली की मला मनोज जरांगे पाटील यांना तुम्ही सर्टिफिकेट मिळत नाही एकट्याला तर मी या मुवमेंटचा खूप जवळून साक्षी आहे ना चौदा ते एकोणीस ही अध्यक्ष होतो उपसभेचा आता मी मनोज जरांगे पाटलांनी सुरुवात केली की मी चार वेळा चक्र मारतो पण तुम्हाला कुर्बी सर्टिफिकेट मिळते मग ती मागणी कुठे गेली किंवा मराठवाड्यामध्ये ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांना कुणबी द्या मग कुठे गेली तर ज्यांच्या नोंदी सापडतील अशा सगळ्या महाराष्ट्राच्या लोकांना कोणती साठवल्या या सगळ्या गोष्टी करण्यासारख्या असल्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वने एकनाथजींनी मान्य केल्या त्यासाठी रिटायर्ड शिंदेची कमिटी गेली आणि जवळजवळ चोपन्न हजार नोंदी सापडल्या हे तुम्ही म्हणालात ना की नोंदी सापडत नाही तर एक अख्खे रिटायर्ड जज आणि मोठी शासकीय यंत्रणा लावून हैदराबाद मध्ये जाऊन गॅझेट चेक करून चोपन्न हजार नोंदी सापडल्या आता तुम्ही पुढची मागणी काय केली की ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना पूर्वी सर्टिफिकेट त्यांच्या सगळे सोयऱ्या टाकल्या तर ज्यावेळेला ते मुंबईकडे निघाले आणि वाशीमध्ये थांबले त्यावेळेला म्हणजे एकनाथजींनी त्यांची ती मागणी पण कोणत्या अर्थाने मान्य केली की कायद्याच्या चौकटीत असेल नोटिफिकेशन काढलं की ज्याच्या नोंदी सापडतील त्याचे सगळे सोयरे ज्याच्यावर सुप्रीम कोर्टाचं डिसिजन आहे आपला देश पितृसत्ताक असल्यामुळे म्हणून सापडणाऱ्या नोंदी सगळ्या सर मानल्या जातील आता त्याची प्रक्रिया आहे की नोटिफिकेशनवर पंधरा दिवसाची लोकांना सूचना देऊन सजेशन्स अँड ऑब्जेक्शन मागवायचे असतात सूचना करून त्या साडेसहा सहा लाखाली लोकशाहीत म्हणून थांबवता येत नाही ना मात्र त्यातली प्रत्येक सूचना इंडिपेंडेंटली डील करायची असते टी झाल्यानंतर नोटिफिकेशनचं पाण्या नोटिफिकेशन निघेल त्यासाठी वेगळा कायदा करावा लागत नाही विधानसभेला फक्त अवगत करावं लागतं की मूळ कायद्याला आम्ही करेक्शन केलं ते अवगत करणार आहेत ना भारतीय एकनाथी कधीच त्यांच्या शब्दापासून मागे गेले नाही त्यांनी कुणबी नोंदी सापडणार सर्टिफिकेट द्यायचं माग्य केले कुणबी नोंदीवाल्याच्या सगळ्या स्वरांना पितृपासून म्हणजे पित्याकडून सगळे स्वरांना ते नोटिफिकेशन फायनल करण्यासाठी साडेसहा लाख ऑब्जेक्शन ऑब्जेक्शनला एक एक डील करण्यासाठी खूप मोठी सरकारी यंत्रणा बरोबरीने अशी एक मागणी आली की तुम्ही नोंदीवाल्यां झालं तुम्ही नोंदी तर काय तर दहा टक्के आरक्षण दिलं मग आता अशी अपवाद पसरवले गेले की नाही हे दहा टक्के आरक्षण मेडिकल नाही काय काय चाललंय लोक काही ऐकतील का हे दहा टक्के आरक्षण हे मराठा समाजाला मिळणार ओबीसीला जे आरक्षण आहे त्या सगळ्या आरक्षणासाठी आहे मेडिकलला आहे इंजिनिअरिंगला आहे पॉलिटेक्मबीए एमबीए सगळ्याला आहे ओबीसीच्या आरक्षणाला हो निम्मी फी सरकार वाढणार आहे ह्याही दहा टक्केला निम्मी फी सरकार वाढणार आहे सव्वीस तारखेपासून कायद्याची अंमलबजावणी सुरू झाली मी महाराष्ट्राचा उच्च शिक्षा मंत्री आहे आम्ही एकवीसशे प्राध्यापकांना मान्यता दिली त्यातल्या अठराशे प्राध्यापकांच्या इंटरव्ह्यू झाल्या ते सुटले ते, ते सुटले म्हणजे त्यांना आता पुन्हा चक्रदायची आवश्यकता नाही पण सव्वीस तारखेनंतर ज्यांच्या रिक्रुटमेंट राहिल्या त्यांना दहा टक्के आरक्षण जोडून हजार जणांची रिक्रुटमेंट करावी लागेल त्यासाठी त्यांना पुन्हा मंत्रालयामध्ये रोस्टरसाठी यावं लागेल पुन्हा माझी एनओसी यावी लागेल असा डिक्लेअर केलेल्या एकवीसशे जागांमध्ये सुद्धा एकनाथजी म्हणाले की त्यातले टक्के आता जी मोठी पोलीस भरती आहे त्याला फ्रॉम डे वन सव्वीस तारखेपासून मान्य देवेंद्रजी त्या गृहमंत्र्यांनी दहा टक्के मराठा लगू केलं त्यामुळे हे जे भ्रम निर्माण करणं चाललेलं आहे किंवा कुर्वी हे देत दिलं बाबा ते सगळेच वेगळे ते पण नोटिफिकेशन निघणार आहे मग तो कायदा झाले त्याला कायदा करावं लागत नाही ते नोटिफिकेशन हे कायद्याला करेक्शन आहे ते करेक्शन विधानसभा आणि विधान परिषदेला अवगत करावं लागतं म्हणजे दाखवावं लागतं सांगावं लागतं कन्व्हे करावं लागतं नोटिफिकेशन नाही हे का टेक्नॉलॉजी असं म्हणालेत का की हो जास्त हरकती आल्यामुळे मी नोटिफिकेशन मागे घेतो तर साडेसहा लाख आणि त्यातलं ता प्रत्येक दीपक मानकर यांनी समजा हरकत घेतली असेल तर दीपक मानकरांना त्याचं पत्र द्यावं लागणार आहे प्रशासनाला पत्र द्यावं लागणार तुमची हरकत मिळाली त्याचा अभ्यास झाला असं सारे सगळ्यांना करावं लागेल पण नाही पण मिळालेलं आहे आणि त्याच्या आधी आता हे नोटिफिकेशन कसलं आहे तर सगळेच वेळांचं आहे कुणवी नोंदीवाल्यांचं कुणवी झालं किंवा मिळालं चोपन्न लाख फिफ्टी फोर लाख आणि त्यामुळे दहा टक्के आरक्षण सुद्धा ह्या लॉजिकने आलं की राणेसाहेबाने सोळा दिलं मग देवेंद्रजीने दिलं सोळा म्हणून तो कोर्टाने बारा तेरा केलं मधल्या काळामध्ये कुणबी झालेली संख्या मराठ्यांमधून कमी झाली सेकंड थिंग म्हणजे यावेळेला आरक्षण टिकण्यासाठी आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या मराठ्यांची संख्या गेली ती मराठ्यांमधून कमी झाली कारण आठ लाखाचे प्रचार मिळणार नाही साधारणतः एससी एसटीला हंड्रेड पर्सेंट द्यायला लागतं ओबीसी एससीबीसी मराठ्यांना एससीबीसी म्हणायचं याला लोकसंख्येच्या फिफ्टी द्यायला लागतो लोकसंख्या कुर्वी सर्टिफिकेट छोपन्न लाख जरामुळे कमी झाली लोकसंख्या आठ लाखाच्या खालच्या म्हणून कमी झाली तर फिफ्टी वर्ष झाली दहा रिफ्टी झाली हे कसं चाललं आहे की जे झालं त्याचं समाधान व्यक्त करायचं नाही जे झालं त्याचं अभिनंदन करायचं नाही जे झालं ते सेलिब्रेट करायचं नाही अंडर असं झालं ना अर झालं आता या सरकारला मराठ्यांची मतं मिळणार आणि मराठ्यांची तरुण तरुणींचं हल होणार शोधा शोध शोधा काय झालं बघा असं चाललंय नागेल मी काय त्याच्यात मी मी मंत्री आहे मी कधीच मंत्रालयात काम नाही केलं कसं सांगू की साडेसहा लाख नोंदी का एकेका नोंदीला पर्सनल डील करायला लागला किती महिने लागतील एकनाथजी त्यांच्या सगळे सोयरे या शब्दापासून मागे गेल्याचं मला सांगतो जे नोटिफिकेशन जरा त्यांनी वाचलं आणि मग गावाकडे परत गेले ते नोटिफिकेशन परत गेले ते सांगत काही झालं तरी सुद्धा महायुतीला बदनाम करायचा असं काही जणांनी ज्यांना आयुष्यात रिझर्वेशन देता आलं नाही ज्यांची त्यांनी इच्छा नव्हती ठामपणे आरम करतो की त्यांची त्यांची इच्छा नव्हती शक्य होत तरी दिलं नाही ते आता सगळी लोकसभा निवडणूक हातातून गेलीच आहे हे सर्व रिपोर्ट करून भितरले आहेत आणि ते रोज नवीन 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 काही काढताय मी या विषयासाठी प्रेस करून असून शेवटचा मुद्दा म्हणून माझा हा मुद्दा संपवणार आहे वारंवार मी मांडणी करतो वारंवार की वार। दहा टक्के आर्थिक मागासांचं आरक्षण हे तुम्ही पूर्वी मागितलं आणि एससीबीचं मागितलं की कायद्याने जाते माहितीच नाही आहे गेलं आता म्हणतात की दहा टक्के आर्थिक मागासांचा हवा हो तेथा येत नाही कायदा आहे ज्यांना जातीचं आरक्षण मिळतं ते दहा टक्के आर्थिक मागासाला एलिजिबल नाहीत की ज्या दहा टक्के मध्ये साडेआठ टक्के तीन वर्ष सरासरी मराठ्यांना मिळत होत गेलं हातातून घालवलं पंधरा दिवसामध्ये दोन कोटी दो लोकांचा दो सर्वे केला निर्णय घेणं इतकं झालं अरे बाबा सर्वे करणं हे इतकं सोपं होतं की त्याचं एक सॉफ्टवेअर डेव्हलप झालं होतं सर्वे करणं खूप सोबत मला वाटतं याविषयी संपू तुमचाही आमच्या आम्हाला विरोध करणं नेत्यांसारखं चाललंय चला मला वाटतं संपले प्रश्न आपण कोणात आपण कोणात कुठल्या पेपरच्या ही पत्रकार परिषद आहे पत्रकार पत्रकार आहेत कधीच बघितलं नाही बाबा अजून बघितलं अच्छा संपादक असून डायरेक्ट पत्रकार परिषद आला आमचे पद्धती बद्दल फार महत्वाचे सन्मान झाले बोला लोकसभा कोणा कसली आमचे निरीक्षक येतात तसे आले होते उत्तर प्रदेशचे उपमुख्यमंत्री आणि त्याच्याबरोबर निरीक्षक आले होते म्हणत ते आले होते तयारी बघायला आमचे दोन निरीक्षक आले होते कृपाशंकर सिंगजी आणि बाळासाहेब पाटील त्यांनी ब्याऐंशी जणांच्या भेटीसाठी गेल्या आणि बंद पाकिटातून पाठवल्यावरती मला माहित नाही সোলাপুরো <laughs> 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 वचने सगळे समान असले त्याला <laughs> झाली मला वाटत <laughs> माझ्या प्रेस कॉन्फरन्सचा तुमचा प्रॉब्लेम असा आहे की एका क्षणानंतर तुमच्याकडे प्रश्नच जोडत नाही काही प्रश्न उरलेले नाही त्यामुळे चहा जनता <laughs> नाही की <के> कसं <laughs> <laughs> आहे मी असं म्हटल्यामुळे एकदम प्रोग झाले सगळे <laughs> त्यांच्या प्रतिनिधींना बोलवण्यात नव्हतं महादेव प्रतिनिधी असं आहे की महादेव जानकरांच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या बाबतीमध्ये त्यांचं काही म्हणणं आहे चौदा ते ते मंत्री होते आमच्या बरोबर होते पंकजा लहान भाऊ पंकजाताई त्यांची मोठी बहीण म्हणजे किंवा जानकर मोठे असल्यामुळे लहान मोठं म्हणून बहीण देवेजी परम मित्र आणि त्यामुळे त्यांचं काही म्हणणं आहे तर पंकजा देजी आणि देवेंद्रजी काही शॉर्ट आऊट करते मत आहे पण त्यांनी असं म्हटलं की हे माझं काय जे म्हणणं आहे ते सॉर्ट आऊट पण तुम्हाला भेटकीला बोलू नका त्यामुळे त्यांना भेटीला बोललं रेस बनून सगळ्यांना भेटीला बोललं आज आम्ही प्रत्येक लोकसभेचं एक कार्यालय डेव्हलप केलं त्या कार्यालयाचं एक व्हॉट्सअप ग्रुप डेव्हलप केलं यापुढे कोणालाही निरोप मिळाला नाही असं होणार नाही अरे बाबा अरे काय रे, रे? मला पत्रकार परिषद संपवण्याची स्टेज होती सॉरी आता ते नीट ऐकायला लागेल नीट उत्तर द्यायला लागेल हा भारतीय जनता पार्टी माहिती नाही परवा देशाची पार्लमेंटरी बोर्ड पहाटे साडेतीनला ला संपल्यानंतर मोदीजी घरी गेले आणि सकाळी आठ ला पाच वेगवेगळ्या देशाच्या शहरात प्रवासाला निघाले रावतानाची सवय आहे का आमच्या नेत्याना आहे की खूप प्रवास करायचा विजय मिळणार का ना या नाही जाईल असं नाही सगळ्या ठिकाणी जायचं विजय मिळणार आहे तर ते सगळ्यांना सांगत यायचंय का राहू नका नाही मिळणार ते सांगायचं काम नीट करा तर सवय ते प्रवासाची आता पर्याय नाही म्हणून सगळे बाहेर पडले अदरवाईज कोण कोण किती वाजता उठतं आणि किती वाजता बाहेर पडतं आणि मग त्यामुळे ही गत आली ना आता की लोकांना भेटायला आमदारांना भेटत नव्हते मंत्र्यांना भेटत नव्हते मग केलं म्हणलं लोकांनी की नाही बाबा तुम्ही आम्हालाही भेटणार नसेल तर आम्ही कशाला काम करेल त्याचा एक चांगला परिणाम झाला की खूप प्रवास करायला मोदीजींशी आणि अमित भाईंशी तुलनाच नाही करू शकत परवा की तुम्ही त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही सगळ्यांनी देशभर चालवलं की मोदीजी पहाटे तुम्ही जाता नाही दाखवले घराकडे निघाले तीन बिसला आणि पुन्हा दाखवला आठ वाजता निघाले प्रवास चला जय हिंद जय महाराष्ट्र ज्यांना त्यांचे सहकार्य टिकवता आले नाही ज्यांना वर्षानुवर्षे ते सहकार्य टिकवता आले नाही ते मोदीजींच न्यामित भाईच कस कस काय सामना करणार कर, कळत कधी गेले कळलेच ते मी इलॉजिकल बोलत नाही